प्रिसिजन फाउंडेशन आयोजित प्रिसिजन गप्पा पर्व 17वे, रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी प्रिसिजन सामाजिक कृतज्ञता पुरस्कार. सियाचीन सारख्या जगातील सर्वात उंच रणभूमीवर ऑक्सिजन प्लांट उभं करणाऱ्या तसेच सैनिकांच्या विधवा पत्नी आणि मुलांच्या पुनर्वसनासाठी अहोरात्र झटणाऱ्या श्रीमती सुमेधा चितडे यांच्या सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशनल फाउंडेशन या संस्थेस पुरस्कार. उपस्थिती माननीय श्रीमती सुमेधा चितडे. स्वर्गीय सुभाष रावजी शहा स्मृती पुरस्कार. काश्मीर खोऱ्यातील दहशतवादाने, युद्धाने अनाथ झालेल्या मुलांच्या पुनर्वसनासाठी, त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कार्य करणाऱ्या बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन या संस्थेस पुरस्कार. उपस्थिती माननीय अधिक कदम. प्रख्यात पत्रकार, वक्ते, मुलाखतकार माननीय डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान केले जातील. त्यानंतर दोन्ही संस्थांच्या प्रतिनिधींची प्रकट मुलाखत. स्थळ शिवछत्रपती रंगभवन, Solapur. सायंकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी. आपले विनीत Yatin Shah, doctor Suhasini Shah, Precision Foundation, Solapur.